Lakshmichya pavlanni या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की नैना ऑफिसमध्ये स्वामीनाथन सरांना भेटते आणि त्यांना म्हणते की तुम्ही माझे मॉडेलिंगचे फोटो पाहिलेत का? मला आता आपण जे नवीन डिझाईन्स लॉन्च करणार आहोत ना, त्या ॲड फिल्ममध्ये काम करायचं आहे. ती सगळी प्रोसेस मी खूप जवळून पाहिली आहे आणि त्या ॲड फिल्मसाठी तुम्हाला एखादा गोड चेहरा हवा असेल आणि माझा चेहरा खूप स्वीट आहे, मी नक्कीच त्यात शोभून दिसेल, तुम्ही मला त्या ॲड फिल्ममध्ये चान्स द्या. तेवढ्यात राहुल तेथे येतो. स्वामीनाथन सर खुश होतात आणि म्हणतात, चालेल ना, मी माझ्या टीमला सांगतो, मग तेच निर्णय घेतील. असं म्हणून ते राहुलला म्हणतात की मी अद्वैतच्या कॅबिनमध्ये बसतो आणि ते केबिनमध्ये निघून जातात. नैनाला खूप आनंद झालेला असतो. राहुल तिला म्हणतो, मी सुद्धा तुझ्यासाठी खूप खुश आहे, आता तू मॉडेलिंग करू शकशील, मोठी मॉडेल बनशील, पण याबद्दल आबा, अद्वैत किंवा तुझ्या बहिणीला काही कळू देऊ नको, नाहीतर ते तुला कॉन्ट्रॅक्ट कॅन्सल करायला सांगतील, आपण सगळं करून घेऊ. नैना खूप खुश होते आणि म्हणते, तू मला किती सपोर्ट करतोय, असं म्हणून ती आनंदाने राहुलला मिठी मारते, खूप खुश होते. तर इकडे संगीता आणि दिनकर हे दोघे स्वयंपाक बनवतात आणि काजलला जेवायला बोलवण्यासाठी जातात, परंतु काजल तशी झोपी गेलेली असते. या दोघांना खूप आनंद होतो की काजल आता मेहनत करते आणि त्यामुळेच दमल्याने ती झोपी गेली आहे. दोघेही तिला झोपी लावतात. इकडे अद्वैत हा त्याच्या बेडरूममध्ये खूप टेन्शनमध्ये बसलेला असतो, काहीतरी विचार करत असतो. कला त्याच्याकडे पाहते आणि त्याला विचारते, काय झाले अद्वैत, तू एवढ्या टेन्शनमध्ये काय आहेस? तर अद्वैत म्हणतो, काही नाही झालंय. कला त्याला विचारते, खरं खरं सांग, रात्रभर तू घोरशील या भीतीने टेन्शनमध्ये आलायस ना? अद्वैत म्हणतो, हो, मला तीच भीती वाटते. कला त्याला समजावून सांगते, नाही घोरणार तू, झोपी जा, आणि तू घोरलास तर मी तुला सांगेल. अद्वैत म्हणतो, खरंच सांगशील ना? कला हो म्हणते आणि झोपी जाते. अद्वैतही झोपी जातो, परंतु अद्वैतला खूप काळजी वाटत असते, मी रात्रभर झोपणार तर नाही ना? कलाला कसं उठवायचं या विचाराने तो एक काठी घेऊन येतो आणि बेडजवळच ठेवतो. थोड्या वेळाने तो झोपेतून उठतो आणि कलाला काठीने हलवून उठवतो आणि विचारतो, मी घोरत तर नव्हतो ना? तुझी झोपमोड तर झाली नाही ना? कला म्हणते, नाही झाली, झोप आता. परंतु रात्रभर अद्वैत तेच करतो, तो घोरत तर नाही पण पुन्हा पुन्हा उठतो आणि कलालाही काठीने हलवून विचारतो की मी घोरलो तर नाही ना? त्यामुळे कला त्याच्यावर खूप चिडते आणि म्हणते, तू घोरत नाहीये पण मला पुन्हा पुन्हा उठून माझी झोपमोड करतोय, झोप गुपचूप आता. अद्वैत आणि कला हे दोघेही झोपी जातात. सकाळी दोघेही उठतात आणि आवरतात. तेव्हा अद्वैतला कलाला विचारण्याची सुद्धा भीती वाटत असते, मी रात्रभर घोरलो की काय? तो कलाच्या मागे येतो. तेवढ्यात कला तिचे केस सुकवण्यासाठी जोरात केस मागे करते आणि अद्वैतच्या गालाला ते लागतात. अद्वैत चिडून म्हणतो, मला केसाने का मारलंस, माझ्या तोंडात केस गेले ना? तर कला त्याला विचारते, तू माझ्या मागे का निवडून भरायला, माझ्या मागे मागे का करतोय? तर अद्वैत म्हणतो, मी तुझ्या मागे मागे करत नव्हतो, मी माझ्या कामासाठी येत होतो. तो कलाला विचारतो, मी रात्रभर घोरलो तर नाही ना?
कला त्याला म्हणते, नाही घोरलास तू, परंतु विचारून विचारून तू माझी झोप नाही होऊ दिली, आता मला खूप झोप येते. अद्वैत म्हणतो, पण बाहेर कोणासमोरही सांगू नको, जांभई घेऊ नको, नाहीतर सगळे वेगळाच अर्थ धरतील की मी तुला झोपू दिलं नाही. कला म्हणते, हा नियम तुझ्यावर सुद्धा लागू होतो, त्यामुळे तू सुद्धा बाहेर कळू देऊ नको. आणि हे दोघेही बाहेर येतात. तर इकडे काजल ही जॉबवर जात असते तेव्हा मोठ्याने फॅन लावून संगीता पापड सुकवत असते. काजल तिला विचारते, बाहेर एवढा पाऊस पडतोय, फॅनमुळे तुम्हाला थंडी वाजते, मग कशाला फॅन लावलास? तर संगीता सांगते, हे पापड वाळत नाहीये ना. काजल तिला हेअर ड्रायर देते आणि हे पापड सुकवायला सांगते. इकडे नैना राहुलवर खूप खुश असते. ती राहुलला म्हणते, या घरात किती कपल आहेत, पण कोणताही नवरा बायकोला एवढा सपोर्ट करत नाही, तिच्या करिअरमध्ये सपोर्ट करत नाही, तू किती चांगला नवरा आहे, असं म्हणून ती राहुलच्या गालावर किस करते. आबा, अद्वैत आणि कला हे सगळं पाहतात, त्यामुळे कलाला खूप राग येतो आणि ती नैनाला जोरात आवाज देते आणि म्हणते, काय करतेस तू हे? नैना विचारते, आता मी काय केलंय? तर कला म्हणते, आता तू जे काही केलंस ना ते आम्ही सगळ्यांनी पाहिलं, आबा सुद्धा येथे आहेत, एकत्र कुटुंबात राहण्याचे काही नियम असतात, ते तुला कळत नाही का, कोणासमोर कसं वागायचं? तर नैना चिडून म्हणते, मी काहीही चुकीचं केलं नाहीये, देवा ब्राह्मणाच्या साक्षीने आमचं लग्न झालंय आणि जरी येथे आबा असले तरी ते समजून घेऊ शकतात ना, आमच्या दोघांचं नवीन लग्न झालंय, या गोष्टी होणारच आणि तू मला मोठेपणाचा धाक नको दाखवू, तुझी सगळी नाटकं मला माहीत आहे, आबा येथे आहेत त्यांच्यामुळे तू अशी नाटकं करतेस ना. कला गप्प बसते. नैना चिडून म्हणते, मला माहितीये तुझा जळफळाट होतोय ना, कारण अद्वैत आणि तुझ्यामध्ये नवरा बायकोचं नातं नाहीये, अद्वैतने अजूनही तुझा स्वीकार केलेला नाहीये, त्यामुळे आमच्या दोघांमधील प्रेम पाहून तुझ्या मनाची घालमेल झाली असेल ना. अद्वैत आणि कलाला हे ऐकून खूप वाईट वाटतं. आबा चिडून म्हणतात, बस झाला नैना, काहीही बोलत सुटू नको, तू जे काही केलं ते एकदम चुकीचं आहे आणि सुनबाईला काहीही बोलायचं नाही. अद्वैत हा गप्प असतो. आबा राहुलला म्हणतात की तिला समजावून सांग, एकत्र कुटुंबात राहण्याचे काही नियम असतात आणि त्याच नियमाने वागलं पाहिजे, हे सगळं केलेलं मला चालणार नाही. नैना आणि राहुल गप्प बसतात. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की या कलामुळे आबा आपल्यावर ओरडले म्हणून नैना ही कलाचा बदला घेण्यासाठी चक्क जेव्हा ती पोळ्या भाजत असेल तेव्हा तव्यावर पाणी टाकणार आणि तिचा हात त्यामुळे भाजेल. कलाच्या हाताला खूप त्रास होत असेल तेव्हा अद्वैत हे पाहिल आणि चक्क कलाच्या बोटांना बाम लावणार, त्यामुळे कलाचा हात अजूनच जळेल आणि ती अद्वैतवर चिडणार. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत lakshmichya pavlanni या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.